महाविकास आघाडीचं अंतिम जागा वाटप मंगळवारी जाहीर झालं. यामध्ये बहुचर्चित राहिलेला सांगली लोकसभा मतदारसंघ अखेर शिवसेनेकडेच गेला. या ठिकाणी काँग्रेसनं जोर लावूनही त्याचा काही उपयोग झाला नाही. पण हा सांगलीचा तिढा नेमका काय आहे, काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेसाठी तो का महत्त्वाचा होता हे जाणून घेऊया. सांगलीची जागा आपल्याच पारड्यात पडावी यासाठी स्थानिक आमदार विश्वजित कदम यांनी खूप प्रयत्न केले आणि त्यासाठी ते स्वतः दिल्लीत हायकमांडला जाऊन भेटले. राज्यातील पक्षश्रेष्ठींसोबत सुद्धा त्यांनी बराच जोर लावला. पण आघाडीतील तिन्ही पक्षाचं एकमत होण्यापूर्वीच ठाकरेंच्या शिवसेनेनं चंद्रहार पाटील यांची उमेदवारी आधीच जाहीर करून टाकली. त्यामुळं काँग्रेसवर दबाव वाढला होता. काँग्रेसचा इच्छुक उमेदवार असलेल्या विशाल पाटील यांची त्यामुळे गोची झाली, कारण गेल्या पाच वर्षापासून विशाल पाटील यांनी या ठिकाणी काम करायला सुरुवात केली होती. पण आता ऐनवेळी त्यांना उमेदवारी नाकारली गेली. पण सांगलीतल्या जागेसाठी अनेक शह आणि काटशह झाले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचं राजकारणही खेळलं गेलं. सांगली हा परंपरागत काँग्रेसचा मतदारसंघ आहे. दोन हजार चौदाला भाजप विजयी झाली आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला काँग्रेसनं स्वतःहून जागा सोडून दिली. हा या मतदारसंघाचा इतिहास असल्यानं शिवसेनेनं यावर काँग्रेसचा हक्क नाही असा दावा करत एकमत होत नसतानाही आपला उमेदवार तिथं जाहीर करून टाकला. पण सांगली हा शिवसेनेचा बेस नाही, फक्त रिप्लेसमेंटच्या जागेसाठी शिवसेनेने इथं हट्ट धरला. तडजोड करण्यात पण काँग्रेस इथं हरलीच नाही, तर वसंतदादा पाटलांच्या घराला डावलल्यामुळं काँग्रेसची इथं पीछेहाट होणार आहे हे नक्की आहे. चंद्रहार पाटलांची राजकीय कारकीर्द काय, तर शिवसेनेचे सांगलीचे उमेदवार असलेले चंद्रहार पाटील यांची कारकीर्द मर्यादित आहे. एकाच वेळी ते फक्त जिल्हा परिषद सदस्य होते, त्यामुळं त्यांची राजकारणी म्हणून या ठिकाणी कमी कस लागणार आहे. आणि यामध्ये महत्त्वाची गोष्ट जर घडली ती म्हणजे यामध्ये काँग्रेसची रणनीती चुकलेली आहे. महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांना जर तोडीस तोड टक्कर द्यायची असेल तर महाविकास आघाडीकडे विशाल पाटील हे एकमेव उमेदवार होते, पण त्यांना उमेदवारी न मिळू शकल्यानं महाविकास आघाडीची रणनीती चुकली. शरद पवारांनी जागा वाटप करताना मेरिट हा निकष लावला असला तरी सांगलीत हा नियम पाळला गेला नाही. तिथं केवळ जागेची वाटणीच केली गेली. विश्वजित कदमांमुळे सांगलीत काँग्रेस आहे, पण त्यांचा शब्द पक्षश्रेष्ठींनी ऐकूनच घेतला नाही. याचाच अर्थ काँग्रेसमध्ये काही ताळमेळ नाही. यामुळे सांगली जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार होण्याची भीती निर्माण झालेली आहे.
शिवसेनेसाठी निवडणूक जिंकणं कठीण आहे की सोपं आहे? तर सांगली जिल्ह्यातील जागा जिंकणं हे शिवसेनेसाठी कठीण असल्याचं सांगितलं जाते. कारण जरी त्यांना वाटत असलं की राष्ट्रवादी काँग्रेसची मतं ट्रान्सफर झाल्यानं आपल्या उमेदवाराला मदत होईल, पण तेही पुरेसं ठरणार नाही. कारण या मतदारसंघात जितके बूथ आहे तेवढी शिवसेनेची इथं माणसंही नाही. कोल्हापूरची जागा शिवसेनेची असली तरी त्यांना काँग्रेससाठी सोडावी लागली, कारण शिवसेनेत मोठी फूट झाल्यानं कोल्हापुरात पक्षाची ताकद कमी झाली. तर दुसरीकडं जिल्ह्यातील चारपैकी तीन आमदार काँग्रेसचे असल्यानं तिथं काँग्रेसचा उमेदवार दिल्यास जागा राखता येईल असं गणित मांडलं गेलं आणि यासाठी शरद पवारांचे जवळचे असलेल्या शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी देण्याचं निश्चित झालं. पण शाहू महाराजांनी शिवसेनेच्या तिकिटावर लढण्यास स्पष्ट नकार दिला, तर काँग्रेसच्या तिकिटावर लढायला आवडेल असंही त्यांनी आवर्जून म्हटलं. यामुळं नाईलाजानं शिवसेनेला कोल्हापूरची जागा काँग्रेसला सोडावी लागली. यामध्ये जयंत पाटलांची भूमिका काय असणार आहे? दरम्यान सांगलीची जागा काँग्रेसला मिळू नये यासाठी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनीच हा डावपेच खेळल्याची चर्चा सुरू आहे. ठाकरेंना सांगून जयंत पाटलांनी ही खेळी केली. या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी ठाकरे पूर्णपणे जयंत पाटलांवरच अवलंबून आहे, कारण सांगलीतील जयंत पाटील हे एक वजनदार नेते आहेत. सांगली, मिरज, कवठेमहांकाळ या भागावर त्यांची चांगली ताकद आहे. त्यातच भाजपचे उमेदवार संजय पाटील हे जयंत पाटलांचे जवळचे असल्यानं त्यांच्या विजयासाठी देखील मदत करू शकतात असंही बोललं जात आहे. काँग्रेसचे इच्छुक उमेदवार राहिलेले विशाल पाटील यांनी जर बंड केलं तर सांगलीची निवडणूक चुरशीची होईल आणि यामध्ये संजय पाटलांवर नाराज असलेले भाजपमधील लोक विशाल पाटलांना मदत करू शकतात. कारण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर इथल्या भाजपच्या तीन आमदारांनी संजय पाटलांना विरोध केला होता. संजय पाटील हे दोन वेळा मोदींच्या लाटेवर निवडून आले होते आणि यंदाही त्यांच्या नशिबी मोदींचा करिश्मा येऊ शकतो. पण जे प्रतिक पाटील यांच्यासोबत घडलं तेच विशाल पाटील यांच्यासोबत घडतंय का असा प्रश्न निर्माण झाला. कारण दोन हजार एकोणीस साली काँग्रेसच्या सांगलीच्या कार्यकर्त्यांकडून आणि प्रतिक पाटील यांच्याकडून शेतकरी संघटनेला ही जागा सोडण्यास विरोध होता, पण तरी सुद्धा ही जागा शेतकरी संघटनेला दिली होती. आणि अगदी त्याचप्रमाणे जसं प्रतिक पाटील यांना डावलून ही जागा शेतकरी संघटनेला दिली तशीच ती आता ठाकरे गटाला दिली आणि <clears throat> विशाल पाटील यांना डावलण्यात आले. आता इथून पुढच्या राजकीय प्रवासात विशाल पाटील यांना विश्वजित कदम यांची अशीच साथ मिळणार का? तसंच प्रतिक पाटील व विशाल पाटील यांना डावलून वसंतदादा घराण्याचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न होतोय का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.